राम राम मंडळी, मी कृष्णा बालाजी अडकिने, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे राहतो. तर शेतकरी आहे. तर तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की एस आर टी हे काय आहे? तर एस आर टी म्हणजे बिना नांगरणी, बिना खुरपणीची शेती आहे. तर ही आम्ही श्री अ, दादा बडसावळे यांच्या मार्गदर्शनाने ही शेती केलेली आहे. तर या वावरात दरवर्षी प्र- पूर येतो. पुराने सर्व शेतकऱ्यांचे नुकसान होते व गाळ वाहून जाते. पण आमच्या वावरातला हे बघू शकता, माती उलट आमच्या वावरातली जागची जागीच आहे आणि दुसरी माती याच्यावर आलेली आहे. आम्ही आता तणनाशकाने याला याला कुजवणार आहोत. तर हे बघू शकता, एस आर टी शेतीचा रिझल्ट हे बघा. आमच्या जांबाची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी आहे क्वालिटी. हे बघा, याची चकाकी व क्वालिटी एक नंबर झालेली आहे. तर जर तुम्हाला अशी शेती करायची असेल तर तुम्ही आमचा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो एक वीस छत्तीस या नंबरवर कॉल करून या आमच्या क्षेत्राला भेट पण देऊ शकता. धन्यवाद.